शकुनशास्त्राच्या प्रमाणे काही शकुन आपल्याला विविध संकेत देत असतात. जसं पूर्वी म्हणायचे पहा की कावळा जर आपल्या घरासमोरच्या झाडावर येऊन ओरडला तर आपल्याकडे चांगले पाहुणे येणार आहेत, म्हणजे आपल्याला जे हवे आहेत असे पाहुणे. त्याचप्रमाणे हे संकेत वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला येतात आणि शकुन संहितेमधून हे आपल्याला वाचायला मिळतात. आता घरामध्ये आपल्या दरवाजाच्या समोर जर गाय येऊन हंबरली तर आपली प्रगती होणार आहे, अडलेली कामं सुरळीत होणार आहे, आपल्याकडे समृद्धी येणार आहे आणि नवीन नवीन संधी येणार आहेत असं आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे दुसरा प्रकार म्हणजे घरामध्ये जर काळ्या मुंग्यांची रांग आपल्याला भिंतीवर, दरवाजावर, छतावर किंवा जमिनीवर दिसली तर आपण असं म्हणू शकतो की घरामधल्या जो कर्ता पुरुष आहे, गृहप्रमुखाची प्रगती होणार आहे.